अंजली हॉस्पिटल रुग्णांसाठी ठरते जीवनवाहिनी. तज्ज्ञ डॉक्टर स्टाफ आरोग्यदूत म्हणून पोहोचत आहे जनतेसमोर. चोवीस तास अत्यावश्यक सेवा, सुसज्ज अतिदक्षता विभाग, अनुभवी व तज्ज्ञ डॉक्टर्स, प्रशिक्षित नर्स स्टाफ, चोवीस तास मेडिकल स्टोअर, अत्याधुनिक I C U, N I C U विभाग, सुसज्ज आणि प्रशस्त हॉस्पिटल. आयुष्याच्या कठीण प्रसंगी नेहमीच तुमच्या सोबत असणारे एक विश्वसनीय नाव, तुमच्या आरोग्याचा साथीदार, अंजली हॉस्पिटल, भडगाव.
अ, नमस्कार मित्रांनो, माझं नाव डॉक्टर शशांक सुरेश खराळे. मी M B B S D N B emergency medicine केलेलं आहे दिल्ली गुरगाव इथलं मेदांत हॉस्पिटल येथून आणि सध्या मी अंजली हॉस्पिटल भडगाव येथे कार्यरत आहे. भडगाव परिसरातील नागरिकांना माझं एकच आव्हान आहे की जर तुमच्याकडे कोणताही पेशंट एकदम क्रिटिकल अवस्थेत असेल तर इकडे तिकडे टाईमपास न करता तातडीने अशा रुग्णालयामध्ये घेऊन जा जिथे व्हेंटिलेटर किंवा डिफिब्रिलेटर म्हणजे शॉक देण्याची मशीन, सुसज्ज हॉस्पिटल, I C U आणि एक एम डी किंवा डी एन बी असलेला डॉक्टर किंवा ट्रेन स्टाफ असेल, तर असं जर असेल तर पेशंटचे वाचण्याचे चान्सेस जास्त राहतात. आणि ह्या सगळ्या सुविधा ज्या मी मेन्शन केलेल्या आहेत त्या अंजली हॉस्पिटल भडगाव येथे बिलकुल तुमच्या गावामध्ये उपलब्ध आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला आता असल्या उपचारासाठी कुठेही दुसरीकडे जाण्याची गरज नाही आहे. गोल्डन पिरियडमध्ये पेशंटचा जीव वाचण्याचा चान्स जास्त असतो. त्याच्यामुळे कुठल्याही क्रिटिकल पेशंटबद्दल कधीच टाईमपास न करता तातडीने जवळच्या चांगल्या रुग्णालयामध्ये त्याला हलवायला पाहिजे. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.